मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी नेहमीप्रमाणेच बातम्या वाचण्यासाठी काही संकेतस्थळं उघडली तर त्यावर पहिलीच बातमी माझ्या डोळ्यासमोर आली. त्याची हेडलाईन वाचताच असं वाटलं की माझ्या हृदयाचा ठोका हा थांबला आहे आणि काहीच कळेन असं झालं. विश्वास बसत नव्हता की जी बातमी वाचतोय ती खरंच आहे का. त्या बातमीमध्ये जे लिहिलंय की सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतलाय तो निर्णय उच्च न्यायालयाने घेतलाय का, आणि निर्णय घेण्याच्या अगोदर त्यांच्यासमोर ठेवलेले पुरावे हे न्यायाधीशांनी योग्यरित्या तपासलेले आहेत का, कारण 12च्या 12 आतंकवाद्यांनाच न्यायालयाने मुक्त करून टाकलं, निर्दोष करून टाकलं. मुंबईमध्ये 11 जुलै 2006 रोजी जे 7 साखळी बॉम्बब्लास्ट झाले त्यात आपले 189 मुंबईकर, भारतीय सामान्य नागरिक मारले गेले. 11 मिनिटात हा झालेला भयानक बॉम्बब्लास्ट, त्याचे पकडले गेलेले 13 आरोपी, त्यातला एक कोविडमध्ये मारला गेला आणि उर्वरित 12 यांना या न्यायालयाने मुक्त करण्याच्या अगोदर विशेष न्यायालयाने यापैकी 5 जणांना मृत्यूदंड दिलेलं होतं, फाशी ठोठावलेली होती. त्यातले उर्वरित यांना जन्मठेप ठोठावलेली होती आणि या सगळ्यांनाच मुंबई उच्च न्यायालयाने मुक्त करून टाकले, निर्दोष करून टाकलेलं आहे. आणि सांगितलं काय, तर यांच्या विरोधात आमच्याकडे ठोस पुरावे नाही आहेत. UPA सरकारचा काळ सर्वांनाच अगदी चांगल्या प्रकारे आठवणीत असेल. 2004 ते 14 प्रत्येक व्यक्ती बसमध्ये बसण्याच्या अगोदर, रेल्वेमध्ये बसण्याच्या अगोदर तुम्हाला हे सांगितलं जायचं की बसण्याच्या अगोदर तुम्ही खाली वाकून पहा, सीट खाली काही बॅग वगैरे तर नाही आहे, त्यात विस्फोटक असू शकतं. आणि अशीच घटना 11 जुलै 2006 रोजी घडली, जेव्हा 7 रेल्वेजमध्ये 7 ठिकाणी साखळी बॉम्बब्लास्ट झाला आणि हे बॉम्बब्लास्ट फक्त आणि फक्त 11 मिनिटात घडवले गेले. कोणत्या रेल्वेमध्ये, कोणत्या ठिकाणी आणि किती वाजता हा ब्लास्ट झाला याची माहिती मी स्क्रीनवर लावतोय, तुम्ही वाचू शकता. त्यात फक्त मी 7 ठिकाणांची आणि त्या लोकल ट्रेनची नावं वाचून तुम्हाला दाखवतो. त्यात पहिलं चर्चगेट बोरिवली लोकल, माहीम जंक्शनला हा ब्लास्ट झाला. दुसरा मीरा भाईंदर लोकल, तो ब्लास्ट झाला मीरा रोडला. तिसरा चर्चगेट विरार लोकल, ब्लास्ट झाला माटुंगा रोडला. चौथा चर्चगेट बोरिवली लोकल वांद्रेला. Churchgate Virar local Jogeshwari, Churchgate Borivali कांदिवलीला blast झाला. चर्चगेट विरार लोकल जो की शेवटचा ब्लास्ट झाला तो बोरिवलीला. जसं म्हणालो की हे सगळेच ब्लास्ट संध्याकाळी 6 नंतर झाले असून प्रत्येक ब्लास्टमध्ये 2 ते 3 किंवा जास्तीत जास्त 4 मिनिटाचा गॅप होता आणि 11 मिनिटात हे 7चे 7 बॉम्ब फुटले. या ब्लास्टमध्ये 189 निष्पाप मुंबईकर आणि भारतीय नागरिक मारले गेले. आणि हा तर फक्त मारले गेलेल्यांचा आकडा आहे. जवळजवळ 800पेक्षा जास्त लोक जखमी झाले आणि कित्येक कुटुंब या ब्लास्टमुळे उद्ध्वस्त झाले, ज्यांचं त्या आतंकवाद्यांशी किंवा कुठल्याच मुद्द्यांशी काहीच संबंध नव्हता. हा हल्ला झाल्यानंतर लष्कर ए तोयबाने एकदम गर्वाने याची जबाबदारी स्वीकार केली. म्हटलं की 2002चे गुजराती जे दंगे झाले होते त्याच्या जबाबामध्ये आम्ही हा ब्लास्ट केला आहे, हा जबाब नरेंद्र मोदीला आहे.
2006चा हा ब्लास्ट आहे. त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि congress चे नेते vilasraodeshmukh यांनी ATSची एक टीम गठन केली आणि कारवाईचे आदेश दिले. पण आपल्या वोट बँकमुळे कारवाईसुद्धा त्यावेळीच्या congress सरकारने नीटपणे केली नाही, कारण मुंबई उच्च न्यायालयाने ते आपल्या निर्णयामध्ये लिहून ठेवलेलं आहे. 2014 नंतर सरकार पालटली आणि 2015ला विशेष न्यायालयामध्ये bjp सरकारने या 12पैकी 5 जणांना फाशीपर्यंत पोहोचवलं आणि उर्वरित लोकांना जन्मठेपेपर्यंत. पण हे लोक लगेच मग मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये गेले आणि आपल्याला न्याय पाहिजे म्हणून या लोकांनी गुहार लावली. मुंबईच्या उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयामध्ये म्हटलं की जे पुरावे आमच्यासमोर आहेत ते पुरेसे नाही आहेत या लोकांना फाशी किंवा जन्मठेप किंवा कुठलीही शिक्षा देण्यासाठी, म्हणून 12च्या 12 लोकांना सरसकट निर्दोष घोषित करून टाकलेलं आहे. त्यात न्यायालय आपल्या पहिल्या मुद्द्यात म्हणते की कुठल्या निकषावर यांना आम्ही दोषी घोषित करावं, कारण जे पुरावे तुम्ही आमच्यासमोर ठेवलेत त्या आरोपींच्या घरात जो RDX किंवा जे बॉम्ब बनवण्याचे उपकरण सापडले ते सुद्धा नीट सील करून ठेवण्याचे कष्ट congress च्या सरकारने घेतलेले नव्हते. जो टॅक्सी ड्रायव्हर ज्याने बॉम्ब बनवताना बघितलेलं होतं तो पहिले 100 दिवस का शांत होता, गप्प का होता आणि 100 दिवसानंतर अचानक का आला आणि म्हणतोय की मी बॉम्ब बनवताना बघितलेलं होतं, तर पहिले 100 दिवस तो कुठे होता हा प्रश्न न्यायालयाने विचारला. पुढे ज्या आरोपाची की बॉम्बलाची कबुली या 12 लोकांनी दिलेली होती ते त्यांच्यावर जबरदस्ती करून लिहून घेतलेले होते, त्यांच्याकडून वदवून घेतले असं न्यायालयाने आपल्या त्या निर्णयामध्ये लिहिलंय. आता ते कोणत्या निकषावर त्यांनी ठरवलं हे न्यायाधीशांनाच माहिती. हा सगळा प्रपंच बघून मला न्यायाधीशांवरून न्यायालयावरून अगोदरच विश्वास नव्हता, पण अजून तो अविश्वास जो आहे तो अजून वरती गेलेला आहे. न्यायालयीन पद्धती कोणत्या पुराव्यांना समोर ठेवून असे निर्णय घेते हे मला कळत नाही, कारण एक न्यायालय 12 लोकांना दोषी सांगतो तर उच्च न्यायालय या लोकांना निर्दोष सांगतो. दोन न्यायालयांच्या निर्णयामध्ये इतका फरक कसा असू शकतो की एक न्यायालय 12च्या 12 लोकांना शिक्षा कमी नाही तर निर्दोषच घोषित करून टाकते आणि एक न्यायालय थोडीफार शिक्षा नाही तर मृत्यूदंड ठोठावते. मला काही प्रश्न आणि माझी काही मागणी सरकारकडे आणि न्यायालयाकडे आहे ती प्रत्येक नागरिकाची असेल असं मला वाटतं. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जर न्यायाधीशांनी या 12च्या 12 लोकांना निर्दोष घोषित करून टाकलेला आहे तर 19 वर्ष हे लोक जेलमध्ये होते, तर 19 वर्ष जेलमध्ये असल्याने या 19 वर्षांची भरपाई करणार कोण? कोण करणार? ते न्यायाधीश ज्यांनी 2015मध्ये या लोकांना मृत्यूदंड दिला, की congress ची सरकार किंवा BJPची सरकार ज्यांनी या लोकांना जेलमध्ये कोंडून ठेवलेलं होतं आणि तुमच्यावर केस चालू आहे, तुम्ही आतंकवादी आहात म्हणून या लोकांना लेबल लावला.
दुसरा मुद्दा की जर 19 वर्ष हे लोक जेलमध्ये होते तर पोलीस अधिकारी किंवा जी ATSची टीम गठन केलेली होती, ज्या अधिकाऱ्यांनी पुरावे शोधले, तर 19 वर्ष जेलमध्ये असल्यामुळे जर हे लोक निर्दोष आहेत तर मग दोषी कोण आहे? ते दोषी हे अधिकारी आहेत का ज्यांनी यांच्या विरोधात पुरावे बनवले? मग या लोकांना शिक्षा का नाही? जर न्यायाधीश असं म्हणतायत की या पुराव्यांवर विश्वास ठेवता येणार नाही, तर ज्या अधिकाऱ्यांनी हे पुरावे दिले ते पुरावे त्यांनी बनवले असंच म्हणावं लागेल. मग ज्यांनी पुरावे बनवले त्यांना न्यायालयाने शिक्षा का नाही दिली, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न म्हणजे की जर हे 12चे 12 निर्दोष आहेत तर 2006चा बॉम्ब ब्लास्ट केला कोणी? 189 जे निर्दोष लोक मारले गेले त्यांना मारणारे आतंकवादी कोण होते? कारण 13 पकडले गेले, त्यातले बहुतांशी तर पाकिस्तानला पळून जाण्यात यशस्वी झालेले होते. congress ची सरकार इतकी निर्लज्ज होती की फक्त 13 जणांना पकडण्यात या लोकांना यश आलं. बाकीचे मुंबईमधून काश्मीरमध्ये हे झालेलं नाही आहे की जिथे डोंगरदऱ्या असतील आणि आर्मीला, सेनेला आतंकवाद्यांना पकडण्यात यश नाही आलं. मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा या लोकांना आतंकवादी पकडता नाही आले. इतका निर्लज्ज सरकार congress ची होती. मग त्यावेळीच्या congress च्या सरकारला, त्यामध्ये जे काही मंत्री वगैरे असतील, मुख्यमंत्री, त्यांची मृत्यू जरी झाली असेल तरी त्यांना दोषी न्यायालय हे समजणार का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. माझी सरकारकडे सुद्धा ही मागणी आहे, devendra fadnavis आंना, नरेंद्र मोदींना, की लवकरात लवकर या निर्णयावर स्टे आणावा आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये या केसला घेऊन जावं आणि फक्त 5 जणांना नाही तर या 12च्या 12 आतंकवाद्यांना फाशी देण्यात यावी, तेव्हाच या 189 लोकांच्या आत्मांना शांती मिळेल आणि त्यांच्या परिवारांना सुद्धा थोडासा धीर मिळेल की आमचे आरोपी यांना फाशी झाली आहे. कारण आता तर हे 12 लोक मुक्त झालेत, निर्दोष सिद्ध झालेत. या साध्या कुटुंबांना कोण उत्तर देणार? न्यायाधीश, सरकार, न्यायपालिका की या अधिकाऱ्यांची टीम? कुटुंबांचं जे नुकसान झालं त्याला भरून काढण्यात सरकार काय करणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. न्यायपालिका आणि सरकारच्या सडलेली ही एक बाजू आणि याचं एक उदाहरण आपल्यासमोर आज आलेलं आहे या बातमीद्वारे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता. आणि तुम्हाला खरंच ही बातमी वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर काय वाटलं, किती वेदना झाल्या याबद्दल तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहिलंच पाहिजे. लोकांना कळालं पाहिजे की लोकांच्या भावना या बातमी वाचल्यानंतर काय त्यांना वाटतंय. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.